करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महायुतीचे शिवसेना पक्षातर्फे इच्छुक उमेदवार आपल्या विभागाचे माजी लोकप्रतिनिधी आणि कुंभिकासरी कारखान्याचे अध्यक्ष माननीय चंद्रदीप नरके साहेब हे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो एक आनंददायी सोहळा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज कुंभिकासरी परिसरामध्ये ज्यांच्याबरोबर आम्ही तात्विक खेळीमेळी एकमेकाच्या मागून गाड्या पळवायचो, एकमेकाच्या प्रचारात फिरत असताना एकमेकाचे डबे पण खाल्ले, परंतु एकमेकाबरोबर तात्विक चर्चा करायचो, अशा या कुंभिकासरी परिसरातल्या पन्हाळा करवीर या विभागातून यशवंत बँकेचे माजी अध्यक्ष माननीय एकनाथ पाटील साहेब आणि त्यांच्यासोबत शेलार मामा म्हणून भूमिका पार पाडणारे आनंद आदरणीय आनंदराव लहू पाटील मामा, या सगळ्यांनी मिळून आपले सगळे या विभागातील सहकाऱ्यांशी चर्चा केली. मग ते यशवंत बँकेचे संचालक असतील, पंचायत समिती, ग्रामपंचायत लढवलेले सर्व सहकारी असतील, विविध भागांमध्ये सहकारी संस्था, पाणी पुरवठा संस्था, दूध संस्था या माध्यमातून काम करणारे त्यांचे सहकारी असतील, हे सर्वच लोक गेले महिना दीड महिना या निमित्तानं त्यांचं विचारमंथन सुरू होतं की या मतदारसंघामध्ये विकास कामांची भागीरथी कुणी आणली. आज अनाथांचा नाथ एकनाथ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी कशा पद्धतीच्या योजना येत आहेत आणि मग त्यांच्या हात बळकट करायचे असतील, त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करायचे असेल तर त्यांच्याच ताकदीचा सहकारी जो इथं करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये गेली पंचवीस वर्ष बेकरी लावून आपल्या संसाराची तमाना मागता आपल्या सहकारांना सोबत घेऊन तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर गेली पंचवीस वर्ष अहोरात्र काम करत असते, त्या चंद्रदीप नरकेंच्या पाठीशी यापुढे ठामपणे उभं राहायचं ही भूमिका घेऊन आज हे सर्व लोक आपल्या सोबत आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या सर्वांचं स्वागत करूया. मी चंद्रदीप नरके साहेबांच्या वतीने आपल्याला जरूर सांगू इच्छितो की आपण नदीला नदी मिळत जाते आणि एकदा मिळाली की ती एकच होते.
एकनाथ साहेब, तुम्ही चंद्रदीप साहेबांचे सहकारी म्हणून काम कराल तर रस्ता गल्ली बोळात माझ्यासोबत बाळ पाटील काम करतील एवढं मी जाहीर वचन तुम्हाला देतो. आणि एकसंधपणे आम्ही सर्व सहकारी इथं जमलेले आपण पूर्णपणे पुढे जाऊ. आपल्या दोन्ही लोकांचे सर्व सहकारी कार्यकर्ते यांना निश्चित येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं न्याय देऊ आणि समाजासाठी काम करू. हे सर्व करत असताना मगाशी मी एक शब्द वापरला की महिनाभर वातावरण ढवळून निघालेलं आहे. निश्चित सांगावंसं वाटेल, मी गेले अठरा वर्षे कुंभी कासारी सहकारीच्या बँकेच्या माध्यमातून माननीय चंद्रदीप नरके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. कारण काही गोष्टी जाहीररित्या सुद्धा सांगितल्या पाहिजे. गत पाच वर्षामध्ये ज्यावेळी एकनाथ पाटील हे यशवंत बँकेचे अध्यक्ष म्हणून आले त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे सत्तर कोटीच्या ठेवी होत्या. पाच वर्षामध्ये सत्तर कोटीवर एकशे सत्तर कोटीच्या ठेवी नेणारा चेअरमन मी पहिल्यांदा बघितला. आणि त्याच पद्धतीनं I M P S सुद्धा त्यांनी नेटवर्क वर आपली बँक नेली, अतिशय चांगल्या गोष्टी घेतल्या. त्यामुळे त्यांना मी वेगळ्या अर्थानं म्हणतो की सबका नाथ एकनाथ ही भूमिका त्यांनी यशवंत बँकेच्या माध्यमातून कायम पार पाडली. कोणी आलेल्याला कधी नाराज केलं नाही आणि सोबत नेलं, प्रत्येकाची अडचण काढली. ही ताकद तुमची असणार आहे. येणाऱ्या महिना सव्वा महिन्यामध्ये आपण सगळ्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या बरोबर मगाशी उल्लेख केले तशा गाव लेवलच्या डेअरी सोसायटीपासून तालुका जिल्हा लेवलला काम करणाऱ्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना आपण एक दिलानं पुढे नेऊया. येणाऱ्या निवडणुकीमध्ये करवीर विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हामार्फत चंद्रदीप नरकेंना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवूया आणि या मतदारसंघाचं चांगल्या पद्धतीची जी विकास कामं सुरू होती ती पुन्हा एकदा सुरू करून घेऊया. एवढीच या निमित्तानं इथं आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा इथे जमलेल्या आमच्या सगळ्या माता भगिनी, इथं जमलेले तुमचे सर्व सहकारी जे सोबत आले त्या सर्वांचा इथून पुढे मान सन्मान ठेवला जाईल हा शब्द देऊन आपण सर्वांनी सव्वा महिना घरदार आपली कामं बाजूला ठेवूया. चंद्रदीप नरके पाच वर्ष तुमच्यासाठी म्हणजे पंचवीस वर्ष राबतातच, परंतु विधानसभेचं पद गेल्यानंतर सुद्धा पाच वर्ष अहोरात्र राबायला लागले. माझी तुम्हाला विनंती आहे, येणारा सव्वा महिना आपला जरा घरदार बाजूला ठेवून आपला हक्काचा माणूस, कामाचा माणूस आपल्याला विधानसभेत पाठवाय पाठवायचा आहे. आणि मला निश्चित वाटतंय की ही वेळ आपली आहे, ही वेळ चंद्रदीप नरकेची आहे आणि ती कोणी काढून घेऊ शकणार नाही. मला मला माझं तुम्हाला विनंती आहे, ही वेळ ही वेळ ती निश्चित चंद्रदीप नरके साधतील हा आम्हाला विश्वास आहे.